एका मुलीचा संघर्ष भाग दोन. माधुरीला पाहून अविनाशची तर विकेटच पडते. अविनाशची आई उठून माधुरीला आपल्या बाजूला बसवते. सगळ्यांना माधुरी खूप आवडते. लग्नाची सगळी बोलणी करून माधुरीला साडीचोळी देऊन तिची सासू ओटी भरून निघते. सगळं मनासारखं होत असल्याने सगळेच खुश असतात. माधुरी तर एवढा छान जोडीदार मिळाला म्हणून खुश असते आणि आपल्या सुखी आयुष्याची स्वप्न रंगवत त्यात रंगून जाते. लग्नही लवकरच ठरवतात. सगळं छान सुरू असतं. दिवसावर दिवस जातात. दोन्ही घरी लग्नाची घाई गडबड सुरू होते. शेवटी लग्नाचा दिवस उजाडतो. माधुरी छान तयार होते. नवरीच्या वेशात खूप सुंदर दिसत असते. अविनाशही छान दिसत होता. लग्न छान पद्धतीने पार पडते. लग्न करून माधुरी सासरी येते. सुखी संसाराची स्वप्न बघत खुश असते. तिचे आईवडील तर मुलीचं चांगलं झालं, माहेरी सुख नाही मिळालं पण सासरी ती अगदी सुखात राहील म्हणून खुश असतात. लग्नाचे सगळे कार्यक्रम पार पडतात. नव्याचे नऊ दिवसही भुरकन निघून जातात. आता अविनाश सहकुटुंब परत मुंबईला जायला निघतो. मुंबईत जाण्याआधी माधुरी माहेरी जाऊन सगळ्यांना भेटून येते. सगळे मुंबईला येतात. हनीमूनलाही जाऊन येतात. सगळं छान सुरू असतं. लग्नाला दोन महिने होतात. माधुरी घरी बसून कंटाळते म्हणून ती जॉब करायचा निर्णय घेते. तसं ती घरी सगळ्यांना बोलते. घरचे स्वखुशीने परवानगी देतात. अविनाश त्यांच्याच ऑफिसमध्ये तिला जॉब करायला सांगतो. तीही आनंदाने जॉब करायला तयार होते. तेथून तिचा आयुष्याचा संघर्ष सुरू होतो. सकाळी लवकर उठून सगळं काम आवरून नाश्ता डब्बा बनवून ऑफिसला जात असे. ऑफिसवरून येऊन पुन्हा घरचं काम करत होती. सगळं काही छान सुरू असतं. पण म्हणतात ना, सुखाला नजर लागतेच, तसंच होतं. माधुरी आणि अविनाशच्या सुखी संसाराला कोणाची तरी नजर लागली. एक वर्ष छान सुखात गेलं.
सगळे माधुरीशी छान वागत होते. तिला कसला त्रास नव्हता. सुखात होती ती. पण अचानक तिच्या संसाराला कुणाची तरी नजर लागली. आजूबाजूच्या बायका, नातेवाईक माधुरीच्या जॉब करण्याने, दिवसभर बाहेर असल्याने तिच्या सासूचे कान भरू लागले. सासूही लोकांचं ऐकून माधुरीबद्दल संशय घेऊ लागली. रोज रोज भांडणं होऊ लागली. माधुरी सगळे सहन करत होती, कारण तिला नवऱ्याची साथ होती. पण काही महिन्यांनी अविनाशचं पण वागणं बदललं. ऑफिसमध्ये माधुरीचं सगळ्यांसोबतचं मोकळं वागणं त्याला आवडत नव्हतं. तोही तिच्यावर संशय घेऊ लागला आणि घरी येऊन दारू पिऊन सगळा राग तिच्या शरीरावर काढत होता. रोज रोज त्याच्या वासनेची ती शिकार होत होती. तरी सगळं ती मुकाट्याने सहन करत होती. रोज कामावरून अविनाश आला की त्याची आई माधुरीची तक्रार करत असायची. या सगळ्यांना कंटाळून अविनाश रात्री झोपताना सगळा राग तिच्यावर काढायचा. एखाद्या वासनांध लांडग्याप्रमाणे तिच्या शरीराचे लचके तोडायचा. अशाने तिला खूप त्रास व्हायचा. ओटीपोटीत सारखं दुखायचं. कधीकधी शरीरसंबंध झाल्यावर रक्तस्रावही व्हायचा. अशातच लग्नाला दीड वर्ष होऊन जातं. रोज रोज तोच त्रास सहन करून ती कंटाळून गेली असते. ऑफिस काम, घरी येऊन काम करून त्रास वेगळा सहन करावा लागत होता. अशातच एकदा तिला ऑफिसमध्ये खूप त्रास होतो. तरी कसं तरी ऑफिस सुटेपर्यंत काम करते आणि ऑफिस सुटल्यावर स्त्रीरोग तज्ज्ञांच्या क्लिनिकमध्ये जाऊन येते. त्या तिला चेक करतात आणि काही मेडिसिन लिहून देतात. दुसऱ्या दिवशी काही टेस्ट करायला सांगतात. ती तशीच घरी येते. उशीर झाल्याने सासू बडबड करत होती. मित्रांनो, या माधुरीच्या संघर्षामध्ये पुढे काय झाले ते बघूयात भाग तीन अंतिममध्ये. धन्यवाद.